नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. बाळापूर तालुक्यातील हातरूण येथील शिक्षक विद्यार्थ्यांना पाठवतात हॉटेलवर चहा नाश्ता आणण्याकरिता. शिक्षक अधिकारी कोमात तर शिक्षक वृद्ध जोमात. हातरूण शाळेत अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने शिक्षकांना चा मनहानी कारभार. तसेच शाळेत उशिरा येऊन लवकर घरी जाणे ही हातरूण शालेय शिक्षकांना जडली सवय. बाळापूर तालुक्यातील ग्राम हातरूण हे गाव आहे. बहुलोकसंख्येतील येत असल्याने इथे 5 ते 6 उच्च माध्यमिक शाळा आहेत. मात्र या ठिकाणी शिक्षकांनी शिक्षकाचे दिंडोडे उडण्याची परिस्थिती निर्माण झाली असून हे आपण चित्र मायभूमी न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहता. मायभूमी न्यूजसाठी राजेश दामोदर, बाळापूर, अकोला.